मी विनंती करतो, हाकेसारख्या कोणी त्या त्याचं बघून कोणी व्यसनाच्या नादी लागू नका. दारू कोणीही प्यायची नाही. मनोज जरांगे पाटलाला जर दारुड्या बेवड्या अशा ते ते लोक जे ट्रोल करणारे जे लोक रोजाना लावले होते, मनोज जरांगे पाटील तुम्हाला कधीच दिसू शकत नाही दारू पिलेले, पण याला मुद्देमालासहित पकडलं याचा. आणि रात्री त्याची भाषा कशी होती, तो एक शब्द तरी बोलत होता का? कारण तो पूर्णपणे पंग होता, पिलेला होता. रात्री बोलायला त्याला तोंड नव्हतं, सकाळी कसा बोलायला लागला? त्याला काही जे अधिकारी त्याने जातीवाद केलेला असू शकतो. मु पोरांनी पकडलं ते चुकीचं केलं, त्याला स्वातंत्र्य आहे. पण जर तू आमच्या माणसाला दारुड्या म्हणतो आणि तुला जर आम्ही दारुड पकडलं तर तुला एवढा राग काय यायचं? आम्हाला जरांगे पाटलांना शांत राहायला सांगितलेलं आहे, म्हणून आम्ही शांत आहे. म्हणून असं शंड समजायचं नाही, संतही समजायचं नाही. आम्ही जरी टीके संतासारखे लावत असलो पण आम्ही संताजी धनाजीची अवलाद आहे. प्रत्येकाने दसरा मेळाव्याचं राजकारण केलं. आज तुम्ही मुंबईत बघू शकता, एक दसरा मेळावा होता, आता तिथं तीन दसरा मेळावे होते. पण बारा ऑक्टोबरच्या नंतर आचारसंहिता लागणारे, गाफील राहू नका. आपले लोक जागृत करायचं करा. जो आरक्षण देईन तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुठलाही नेता असो, त्याला आम्ही डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जे विचारलं की जे दारू पिऊन त्यांनी पुण्याला हे केलं, त्याला व्यक् त्याला स्वातंत्र्य, दारू दारू पित असेल ते, पण आपलं त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण एवढं आहे, मनोज जरांगे पाटलाला जर दारुड्या बेवड्या अशा ते ते लोक जे ट्रोल करणारे जे लोक रोजाना लावले होते, मनोज जरांगे पाटील तुम्हाला कधीच दिसू शकत नाही दारू पिलेले, पण याला मुद्देमालासहित पकडलं. याचा दारू त्याचा अल्कोहोल निघालेला आहे. आणि रात्री त्याची भाषा कशी होती, तो एक शब्द तरी बोलत होता का? कारण तो पूर्णपणे पंग होता, पिलेला होता. मग पंग म्हणते ना त्याला, ते ते पच्चीस छब्बीस त्या पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल तसं तो करीत होता. त्याला बोलण्याची परिस्थिती नव्हती. आणि आज सकाळी त्यांनी त्या काही लो अधिकाऱ्यांना, त्या वैद्यकीय त्या डॉक्टरांना त्यांनी मॅनेज केलेलं आहे. त्यांच्या त्या डॉक्टरांची चौकशी झाली पाहिजे. त्यांनी त्याचा रिपोर्ट चुकीचा दिला असू शकतो, त्या डॉक्टरांची चौकशी करा. असं कसं निघू शकतं? रात्री त्याचे हावभाव बघा, ते इन कॅमेरा सगळं कॅमेरामध्ये शूटिंग आहे. सकाळी त्याला ब रात्री बोलायला त्याला तोंड नव्हतं, सकाळी कसा बोलायला लागला? त्याला काही जे अधिकारी त्याने जातीवाद केलेला असू शकतो. मु पोरांनी पकडलं ते चुकीचं केलं, त्याला स्वातंत्र्य आहे. पण जर तू आमच्या माणसाला दारुड्या म्हणतो आणि तुला जर आम्ही दारू पकडलं तर तुला एवढा राग काय यायचं? प्यायची ना तुला प्यायची, घरात घरात बसून पी. आणि तू मराठ्यांच्या नादीला लागू नको. तुला अजून एक क्लिअर सांगतो, आम्हा आम्ही म्हणजे जरांगे पाटील तुला मोजतच नाही, तुझं नाव अजून घेतलेलं नाही, त्याला माहिती आहे तुला कोणी ओळखत नाही, त्याच्यामुळं जरांगे पाटील तुझं कधी नाव घेत नाही भाऊ. तर तू जरांगे पाटलाच्या नावाने बोलणं बंद कर. आम्हाला जरांगे पाटलांना शांत राहायला सांगितलेलं आहे, म्हणून आम्ही शांत आहे. म्हणून असं शंड समजायचं नाही, संतही समजायचं नाही. आम्ही जरी टीके संतासारखे लावत असलो पण आम्ही संताजी धनाजीची अवलाद आहे. त्याच्यामुळं आम्ही जर जातीवर आलो तर आम्ही काही करू शकतो, पण आम्हाला शांततेचा सल्ला दिलेला आहे आणि शांततेत क्रांती आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणजे आज बघितलं एक वर्षापासून आंदोलन चालू आहे. आम्ही जर उद्रेक केला असता, तू जसं आमच्या मराठ्यांच्या पोरांना मारलं आमच्याही पोरं चक उचकू शकत होते, पण आम्हाला तो घडून आणायचं नव्हतं. हजार पाचशे रुपये देऊन जी तुम्हाला म मदत झालेली आहे, आज तुला मोठ्या भारी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन पिण्याची तुझी लायकी नाही. त्याच्याहून कळालं तू गा ग्राउंडमध्ये जाऊन दारू पित होता म्हणे, आणि कोणाला तरी बाहेरून बाटल्या वाईन शॉपून आणायला लावल्या असं आम्हाला इनपुट मिळालेली. त्याच्यामुळं जर तुझी परिस्थिती असते ते हजार पाचशे रुपयात काय तू ग्राउंडवरच दारू पिणार आहे. त्याच्यामुळं भाऊ प्यायची तर चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पे, मोठा माणूस पाय एखादा, पण मराठ्यांच्या नादी लागू नका. मराठा समाज हा धनगर समाजाला आरक्षण मिळायच्या बाजूने आहे. तो स्वतःला धनगर समाजाचा नेता म्हणतो. तो म्हणतो मी या आरक्षणाच्या त्या समितीवर तो होता असं त्या त्याचं नेहमी म्हणतो. जर तो अभ्यासक आहे तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळायच्या बाजूनं राहिलं पाहिजे, कारण मराठी धनगरांच्या बाजूला आहे आणि धनगर समाज पूर्ण जागरूक झालेला आहे. धनगरांना माहिती आहे मराठी आपल्या पाठीशी आहे. आम्हाला बी मिळालं पाहिजे, धनगराला मिळालं पाहिजे, मुस्लिमाला मिळालं पाहिजे. मनोज जरांगे पाटील म्हणते ब्राह्मणांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांनाही मिळालं पाहिजे, मारवाड्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांनाही मिळालं पाहिजे. आमची देणारी जमात आहे. आम्हाला च एक भाकरीमधून चतकूर आम्ही खातो, तीन पाव आम्ही दुसऱ्याला देणारे माणसं आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या आरक्षणात घुसत नाही. मराठे हे ओबीसी ते, माझी आई ओबीसी आहे, मी मराठा आहे. माझ्या बापाने इंटरकास्ट केला नव्हता, पण माझ्याकडं प्रूफ आहे की माझी आई ओबीसी आहे. त्याच्यामुळं आम्ही ओबीसीतच आहे आणि मराठा ओबीसी वेगळा नाही आहे. हे ओबीसी बांधवांनाही कळाले, त्याच्यामुळं मराठा ओबीसी वाद पेटणार नाही. फक्त बांधवांना एक विनंती करतो, बारा ऑक्टोबरला मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा ठेवलेला आहे. आजपर्यंत ह्या लोकांनी दसरा मेळाव्याचंही भांडवल केलं, यांनी राजकारण केलेले, प्रत्येकाने दसरा मेळाव्याचं राजकारण केलं. आज तुम्ही मुंबईत बघू शकता, एक दसरा मेळावा होता, आता तिथं तीन दसरा मेळावे होते. दसरा मेळावा कशासाठी असतात? त्या ठिकाणी विचाराचं सोनं लोटलं जातं आणि हे राजकारणाचं सोनं लुटलं जातं. मनोज जरांगे पाटलाची प्रगल्भता बघा, त्यांनी सांगितलं बारा ऑक्टोबरला कोट्यावधी मराठ्यांनी यायचं, पण तिथं राजकीय एक शब्दही बोलला जाणार नाही. मी एक त्या ठिकाणचा एक भक्त म्हणून मी दर्शनाला जाणार आणि मी मराठ्यांचं दर्शन घेणार, ही मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट भूमिकेत सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही राजकारण करणार नाही. हां, पण बारा ऑक्टोबरच्या नंतर आचारसंहिता लागणारे, गाफील राहू नका, आपले लोक जागृत करायचं करा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो काय आदेश येईल पूर्ण ताकदीने लढायच्या भूमिकेत तयार राहा. मग लढायच्या म्हणजे लढायचं का पाडायचं का काय, तर ते लढाईच असती. आजपर्यंत आपण शस्त्रानं लढलो, आता आपल्याकडे एक मोठं श आता आप शस्त्राच्या लढाई नाही, आता आपल्याकडे संविधान आहे. त्यामुळे आपल्याला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शस्त्र दिलेलं आहे, मतदान रूपी शस्त्र, ते वापरायची योग्य वेळ आलेली आहे. हा कोणाचंही मटण दाबा, मनोज जरांगे पाटील सांगतील ते बटन, हीच विनंती मला करायची.
आता तुम्ही सांगितलं की सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. काही जण म्हणतात आरक्षण हे गरिबी हटावचा कार्यक्रम आहे.
नाही ना, मग सगळ्यांनी काढून टाकावं ना. जे म्हणतात ना की बा गरिबी हटवाचा कार्यक्रम नाही, मग त्यांनी सगळ्याचं काढायसाठी एक आंदोलन करावं. मग कशाला हे भेद कशाला करता? हां, म्हणजे आमचा पोरांना जर नव्वद टक्के मार्क घेतले आणि तुम्ही जर साठ टक्के घेताय तर मग तो तुम्हाला हे आज डॉक्टरकीच्या फील्डमध्ये आरक्षण पाहिजे नाही का?
हे मी जाणीवपूर्वक सांगतो. डॉक्टरकीच्या फील्डमध्ये असं होतं, नव्वद टक्केवाला चांगला इलाज करीन का साठ टक्केवाला इलाज करीन हो सर चांगला? नव्वद टक्केवाला करीन. म्हणजे ते तुम्ही पेशंटच्या जीवाशी खेळताय. मग आम्हाला आमचं म्हणणं काय, मग सगळं समान तरी करा. आम्ही आमचं असं म्हणणं नाही ना, आम्ही कधी विरोध केला नाही ना तुम्हाला आहे आरक्षण, पण तुम्ही जर आम्हाला पुन्हा आमच्याच आम आम्हीच तुम्हाला आरक्षण दिलं आणि तुम्ही आम्हालाच म्हणून राहिले की गरिबी हटावचा नारा नाही, मग तुम्ही ठेव हे ही व्यवस्था सगळ्याला लागू आहे, फक्त मराठ्यांनाच वेगळा न्याय का? ही
मग मराठा समाजाचे सगळ्यात जास्त आमदार, खासदार, मुख्यमंत्री आहेत ना.
त्या त्या म्हणून तर त्यांना सांगतो आम्ही तर क्लिअर सांगतो की आमच्या मराठ्यांचे हे आमदार आहे नाच आमचं, म्हणजे हे आम्हाला जे दूषणं लावते तुम्ही असं जे बोलतेत ना त्याच्यामुळंच आमचं पानिपत झालेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे बा मराठ्याचे नाही आले तर आले, जो आरक्षण देईन तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुठलाही नेता असो, त्याला आम्ही डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचे मराठी त्यावेळेला पाडावं बी लागले सगळे तरी चालतील, आमचा एकही मराठ्याचा आमदार नसला तरी चालेल, पण फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे शिक्षणात आणि नोकरीत. राजकारणात आम्हाला आरक्षण नको. आमच्या पिढ्या बरबाद झाल्या या राजकारणापायी. आमचं पोरगं पैदा झालं जसं कळायला लागतं ते म्हणून तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं, सरपंच व्हायचं, तर जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य व्हायचं, बाजार समितीवर जायचं, आमदार व्हायचं, एवढंच स्वप्न घेऊन आमच्या राजकारणामुळं ह्या पिढ्या आमच्या बरबाद झाल्या, मराठा समाज बरबाद झालेला. मी विनंती करतो हाकेसारख्या कोणी त्या त्याचं बघून कोणी व्यसनाच्या नादी लागू नका. दारू कोणीही प्यायची नाही, व्यसन करू नका, हे कळकळीने मी विनंती करून सांगतो. त्याचा आदर्श घ्या. जसं त्याने पि पिऊन हे केलं तर त्याचा आदर्श कोणी घ्यायचं नाही. आज कोणी लोक काय होतं ते ते दुसऱ्याने घ्यावं द्या, पण आपण कोणी आदर्श घ्यायचा नाही दारू पिणाऱ्या. सभा असतात आजूबाजूला, सभा असतात, दुकानं आजूबाजूला असतात नाही का, तर ते कॉम्पिटिशन नाही ना. म्हणजे कसं असतं त्यांचा पारंपरिक चालू आहे, आम्ही या वर्षीपासून चालू करतोय मराठ्यांचा. आम्ही काय म्हणतोय, आमचा पहिल्यापासून नाही ना, मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा आणि विचाराचं सोनं आम्हाला लोटायचं आहे. आणि आम्हाला आजपर्यंत काय झालेलं आहे, आम्हाला तसा नेता नव्हता मराठ्यांना जो आम्हाला सांगू शकेल मराठा समाजाविषयी, आणि आम्हाला तो नेता भेटलेला आणि एक वर्षापासून भेटलेला आहे. म्हणून मागच्या दसरा मेळाव्याला आमची तयारी नव्हती, या दसरा मेळाव्याला नारायणगडपासून आम्ही सुरुवात करतोय आणि अखंड परंपरा चालत राहणार. म्हणजे नारायणगडावर विचाराचं सोनं मराठ्यांसाठी, मराठ्यांची पंढरी नारायणगड या ठिकाणी कोट्यवधी समाज लेकराबाळांसह येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.